अद्याप सुटलेला नाहीये. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये नवीन सामना रंगत असताना आता उद्धव ठाकरेंनी शाहू महाराजांची भेट घेतली. यावेळी त्यांनी थेट कोल्हापुरातून महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर केली आहे. एवढंच नाही तर पूर्ण ताकदीनं शाहू महाराजांना विजयी करणार असंही उद्धव ठाकरे म्हणाले. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांची कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली आहे आणि या जागेवर शाहू महाराज लोकसभेच्या रिंगणात उतरतायत, तर या जागेच्या बदल्यात सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेनं मागितली आणि यावरनं महाविकास आघाडीत वादंग सुरू आहे. महाविकास आघाडीच्या सांगलीच्या जागेचं गणित या भेटीमुळे सुटणार का हेही पाहणं औत्सुक्याचं असेल. या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार.